सरकारने पाठ्यपुस्तकामध्ये नैतिक मूल्य आणि चारित्र्य यांच्या संदर्भामध्ये एका चांगल्या श्लोकाचा अंतर्भाव केला. हा श्लोक ज्येष्ठ व्यक्तींना मान सन्मान देण्याच्या संदर्भात आहे, परंतु हा श्लोक मनुस्मृतीमधून असल्याचा फार मोठा अपराध झाला की काय, म्हणून आज सगळ्या पुरोगामींनी मोठा गजब चालू केलेला आहे. जितेंद्र आव्हाड तर उद्या महाडच्या ठिकाणी दुपारी बारा वाजता मनुस्मृतीचं दहन करणार अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. आचारसंहिता लागू असताना हिंदू समाजामध्ये अशा प्रकारचा भेदभाव कसा काय निर्माण करता येईल? आणि या दृष्टिकोनातून रायगडचे जिल्हाधिकारी तसेच अनेक सरकारी अधिकाऱ्यांना हिंदू जनजागृती समितीने आज एक कायदेशीर दृष्टिकोनातून पत्रव्यवहार केलेला आहे आणि यात आम्ही मागणी केलेली आहे की हा प्रकार कोणत्याही कारणाने होऊ नये. जितेंद्र आव्हाड हे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नव्हेत, त्यांनी स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समज समजूही नये. आणि ज्यांनी इशरत जहाँच्या संदर्भामध्ये ॲम्ब्युलन्स लाग लागू केल्या, ज्यांनी मुंब्र्यामध्ये सेव्ह गाझाचे टी शर्ट घातले, ज्यांनी हिंदुत्ववादी आहे म्हणून अनंत करमुसेसारख्या एका हिंदुत्ववाद्याला विनाकारण सरकारी पदावरती असताना त्यांनी त्याला विनाकारण त्या ठिकाणी मारहाण केली, अशा प्रकारची गुंडगिरी करणारे स्वतःला काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजतायत आणि मनुस्मृतीचं दहन करायला निघाले? मग ह्याच जर गोष्टी तुम्हाला करायच्या असतील आणि एखाद्या ग्रंथात स्त्रियांच्या विरोधात किंवा समाजाच्या विरोधात जर लिहिलेलं आहे म्हणून तुम्हाला आक्षेप असेल, तर माझा प्रश्न एवढाच आहे की आज केवळ हिंदू समाज, बौद्ध समाज, जैन समाज हा अल्लाला मानत नाही म्हणून तो काफीर आहे म्हणून त्याला मारलं गेलं पाहिजे अशा प्रकारचे आयत ज्याच्यामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये शत्रूच्या स्त्रियांना बळकावा, त्यांच्यावरती बलात्कार करा, त्यांच्यावरती जिजिया कर सारखा अन्यायी कर लागू करा, अशा प्रकारची वचनं ज्याच्यामध्ये आहेत त्याच्यावरती देखील अशा प्रकारची समान कारवाई करायचा आग्रह करतील का, हा आमचा आव्हाडांना प्रश्न.